या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिक येथून पाहत आहोत. नाशिक शिक्षक मतदारसंघात उमेदवारांकडून मिळालेल्या नथ आणि पैठणी जाळून महिलांनी निषेध व्यक्त केला आहे. अवघ्या काही तासांवर निवडणूक येऊन ठेपली असताना नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात विविध प्रकारे शिक्षकांना प्रलोभनं दिली जात आहे. मंगळवारी नाशिक येथे शिक्षक भगिनींना मिळालेल्या नथ व पैठणी आमिष म्हणून देण्यात आल्या होत्या. मात्र हे प्रलोभन देऊन आम्हाला गुलाम बनवण्याचा प्रयत्न असून आम्ही शिक्षक व शिक्षक पत्नी म्हणून या नथ व साड्या जाळून त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. दरम्यान उद्या होणाऱ्या निवडणुकीत शिक्षक मतदार राजा कोणाच्या पारड्यात आपले मताचे दान टाकणार व हे निवडून देणार हे आता पाहावं लागणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी, नाशिक.
आज या ठिकाणी ज्या महिला शिक्षकांनी साड्या जाळल्या, नथी जाळल्या, त्यांच्या या केलेल्या या अपप्रवृत्तीच्या विरोधात त्यांनी जे केलं त्याला या ठिकाणी मी समर्थन करतो आणि सर्व शिक्षक हे स्वाभिमानी असतात, ते कोणाच्याही गुलामगिरीत जगत नाही आणि म्हणून या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
काय नेमकं कारण?
उद्या जी निवडणूक होत आहे शिक्षक मतदारसंघामधली आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी अनेक ठिकाणी साड्या वाटप, नथी वाटप किंवा इतर पैठणी वाटप, ड्रेस वाटप जे होत आहे हे आपल्या लोकशाहीच्या दृष्टीने खूप चुकीच्या गोष्टी आहेत आणि शिक्षक हा स्वाभिमानी असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि समाजामध्ये शिक्षक हा ज्ञानदानाचं कार्य करत असतो आणि त्यामुळे या ठिकाणी या अशा गोष्टींना कोणी फसणार नाही आणि सर्व शिक्षक व्यवस्थित मतदान करतील. या ठिकाणी अशा या अपप्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.